माऊली, रामकृष्ण हरी. क्षमा मागणे आणि क्षमा करणे हाच संवत्सरी पर्वाचा मूळ संदेश. मानवी जीवनात क्षमाशीलतेला खूप महत्त्व आहे. एखाद्या व्यक्तीने चूक केली आणि त्याबद्दल माफी मागितली तर समोरच्या व्यक्तीचा राग बऱ्याच अंशी कमी होतो. ज्याप्रमाणे माफी मागणे हा व्यक्तिमत्वाचा उत्तम पैलू आहे, त्याचप्रमाणे एखाद्याला नकार देणे देखील त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला अधिक समृद्ध करते. क्षमा करण्याची प्रत्येकजण प्रशंसा करतो, त्यामुळे त्याची कीर्ती दूरवर पसरते. छोट्या चुका झाल्या तर त्या माफ कराव्या. यावर रामधारी सिंह दिनकर यांनी माफी फक्त वीर योद्ध्यानेच शोभते असे म्हटले आहे. ते म्हणतात, क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो उसका क्या जो राहीन विषहीन विनीत सरल हो. जग तेव्हाच सहिष्णुता, क्षमा आणि दया यांची पूजा करते जेव्हा त्यात विश्वासाचा गंध दरवळतो. स्थानिक तेरापंथीय मूर्तिपूजक समाजाच्या 8 दिवसांच्या पूर्व पर्युषण उत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजे क्षमा दिवस. त्याला संवत्सरी महापर्व असेही म्हणतात. दिगंबर समाजात हाच उत्सव 10 लक्षणीय पर्वांसह 10 दिवस साजरा केला जातो. अशी पर्व जे क्षमा करून सुरू केले जातात आणि क्षमेने समाप्त होतात. प्रतिक्रमणेतील एका श्लोकात म्हटलं आहे, सन्मान जीवन सभ्य जीवा यंतु मे मेथी मेनू न नवी. म्हणजेच मी सर्व प्राणीमात्रांना क्षमा करतो, सर्व प्राणीमात्रांनीही मला क्षमा करा. प्रत्येकाशी माझी मैत्री आहे, माझे कोणाशीही वैर नाही. मनापासून मागितलेली माफी नेहमीच फायदेशीर असते. पण आज बहुतेक लोक त्या लोकांची माफी मागताना दिसतात ज्यांच्याशी त्यांचे काहीच वैर किंवा वाद नाही. क्षमा हे माणसाचे वैशिष्ट्य आहे. माफीचे दोन पैलू आहेत. एका बाजूने मागितलेली किंवा केली गेलेली माफी निरर्थक ठरते. त्यामुळे कोणी तुमची माफी मागितली तर तुम्ही क्षमा करा आणि तुम्ही कोणाची तरी क्षमा मागितली तर त्याने तुम्हाला क्षमा करावी. परंतु समोरचा क्षमा करेल की नाही या विचाराशिवाय जो आपला शत्रू किंवा प्रतिस्पर्ध्यांसमोर प्रामाणिक अंतःकरणाने क्षमा मागतो त्याला नम्र आणि क्षमाशील समजले जाते. क्षमा करण्याचीही जबाबदारी आहे की ज्याने माफी मागितली त्याला विरोध न करता विशाल अंतःकरणाने त्याच्याशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करेल. याने कोणाचेही नुकसान होणार नाही, कारण यामुळे भविष्यात निर्माण होणाऱ्या वाईट घटनांना आळा बसतो. जगात असा एकही देश नसेल जिथे माफीशिवाय काही गोष्टी होत असतील. ही वैश्विक संज्ञा आहे, त्यामुळे प्रत्येकजण त्याचे अवलंबन करतो. ही वेगळी गोष्ट आहे की काही जण हा गुण सहज अंगीकारतात आणि काहींना परिस्थितीचा फटका बसावा लागतो. या छोट्याशा शब्दात इतकी ताकद आहे की त्यामुळे मोठी युद्धे आणि वाद संपुष्टात आले आहेत. आता मानसशास्त्रज्ञही क्षमेला मानवी जीवनाचा आणि वर्तमान महत्त्वाचा पैलू मानतात.
मानसशास्त्राचे सहयोगी प्राध्यापक SP Singh म्हणाले की माणसाच्या व्यक्तिमत्वात क्षमाशीलतेचा खूप महत्त्व आहे. जर एखाद्या माणसाने चूक केली आणि त्याबद्दल माफी मागितली नाही तर याचा अर्थ असा होतो की त्याला व्यक्तिमत्वासंबंधी आजार जडला आहे. तसेच जर कोणी माफी मागितल्यावर समोरच्या व्यक्तीने माफ केले नाही तर त्या व्यक्तीलाही व्यक्तिमत्वासंबंधी आजार जडला आहे. माफी मागणे आणि माफ करणे या दोन्ही शक्ती मानवी व्यक्तिमत्वाला पूर्ण करतात. क्षमा मागितल्याने अहंकार गळून पडतो आणि क्षमा केल्याने नम्रता टिकून राहते. क्षमा हे नम्रतेचे शस्त्र आहे, अहिंसेचे अस्त्र आहे. क्षमा हे प्रेमाचे वस्त्र आहे. क्षमा हा विश्वासाचे दुसरे नाव आहे. क्षमा म्हणजे अशी प्रक्रिया किंवा भावना ज्याद्वारे आपण अपराधी व्यक्तीबद्दल विचार बदलून द्वेष भावना समाप्त करून सूड वृत्तीचा त्याग करतो. हे स्वतःबरोबरच इतरांच्या फायद्याचेही आहे. सर्व धर्मग्रंथ क्षमाशीलतेचे संदेश देतात. ज्या समुदायाच्या तोराह पुस्तकात 3 वेळा क्षमा मागणाऱ्याला माफ करण्यास सांगितले आहे. बायबलमध्ये क्षमेला खूप महत्त्व आहे. येशू त्यांच्या मारेकऱ्यांसाठी देवाला म्हणतात की देवा, त्यांना क्षमा कर, त्यांना माहिती नाही ते काय करत आहे. तसेच कुराण सांगतो की शुद्ध मनाने माफी मागणाऱ्याला अल्लाह माफ करतो. तर क्षमेचे सर्वात सुंदर वर्णन म्हणजे महाभारतातील द्रौपदी आणि युधिष्ठिराचा संवाद, ज्यामध्ये दुर्योधन क्षमेच्या योग्य नसतानाही क्षमेला जगाचा आधार म्हटले आहे आणि त्याला क्षमा करणाऱ्याच्या कल्याणाशी जोडले आहे. विस्कॉन्सिन विद्यापीठाच्या संशोधनात हेच सांगितले आहे की माफ करणाऱ्याचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य हे माफ न करणाऱ्यापेक्षा चांगले असते. म्हणजे क्षमा केल्याने आपल्यात कोणतीही नकारात्मकता राहत नाही, त्यामुळे क्षमा करणे आपल्याच हिताचे आहे. क्षमा केल्याने द्वेषाचे ओझे दूर होते आणि वेळेची बचत होते. त्या उरलेल्या वेळेत आपण सदुपयोगी कामे करू शकतो, असे रॉबिन शर्मा सांगतात. मार्क ट्वेन म्हणतो की क्षमा ही त्या फुलासारखी आहे, ज्या पायाने त्यांना तुडवले त्याच पायाने ते सुगंध देते. इतरांबरोबरच स्वतःला क्षमा करणेही आवश्यक आहे, कारण आपण चुका करतो, पण त्या अपराधीपणानेच ओझे वाहून त्यातून स्वतःला दोष देणे खूप हानिकारक आहे. म्हणून ती चूक पुन्हा न करण्याची शपथ घेऊन आपण स्वतःला देखील माफ केलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर कोणावरती रागवलेले असाल, जर तुमचीही जर कोणी क्षमा मागत असेल, माफी मागत असेल, तर तुम्ही त्याला क्षमा करावी, कारण की या क्षमेतून तुमच्या आतील, तुमच्या मनातील जी नकारात्मकता आहे ती जाऊन सकारात्मकता निर्माण होते आणि आपण योग्य त्या वेळेवर योग्य त्या मार्गावर चालू लागतो. तर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही वाटलंच तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.